नमस्कार. साई, रमा, अक्षय आणि आरोही एकमेकांसमोर असतात. तेव्हा आरोही साईला सांगत असते, हे माझे बाबा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू याला ओळखतेस? तेव्हा लगेच आरोही म्हणते, हो ओळखते तर, यांनीच तर त्या दिवशी मला त्या गुंडापासून वाचवलं होतं. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो का? अगं मग या काकांचं आणि या परिताईचं अभिनंदन तर करायलाच पाहिजे ना. खरं सांगायचं तर खूप खूप आभार हा तुमचे, तुम्ही माझ्या मुलीला अगदी योग्य वेळी सावरलं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता माझ्या मुलीच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही. आणि लगेच अक्षय आरोहीला बोलतो, आरोही प्लीज प्लीज तू जा, तुझं काम कर, तुला अभ्यास आहे तो कर, मी आलोच. आणि तिथून लगेच आरोही निघून गेलेली असते. तेवढ्यात मात्र साई बोलतो, अक्षय अरे माझं ऐकून तरी घे. तेव्हा अक्षय बोलतो, हे बघ मला तुझं काहीच ऐकायचं नाही आणि मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, तू माझा संसार उद्ध्वस्त केलास आणि काही झालं तरीसुद्धा मी मात्र तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयच्या मनात वेगवेगळे खूपच प्रश्न उद्भवत असतात. त्यावेळेला लगेच रमा बोलते, जाऊ देत ना साई, कोणाशी बोलता? या माणसाशी? या माणसाशी बोलून काहीही फायदा नाही साई, कारण त्यांनी ठरवलेलंच आहे की मीच पूर्णपणे चुकीचं आहे. आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे. खरं सांगायचं तर मला हा विषयच नको आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, कसा हवा असेल ना, आणि तसंही रमा मॅडम तुम्ही तर आता आमच्या बॉस आहात, बॉस म्हटल्यावरती तुमच्याशी तर आम्ही शांतपणेच बोललं पाहिजे. रमा मॅडम आम्ही कुठेही हट्ट करून चालणार नाहीत ना. तेव्हा लगेच रमा बोलते, का असं वागताय तुम्ही? अहो का तुम्ही स्वतःला तर त्रास करून घेताच आहात, पण मला पण देताय. प्लीज असं नका वागू, प्लीज तुमचं हे वागणं बंद करा. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच साई बोलतो, अक्षय माझं ऐकून तरी घेशील? अक्षय अरे तू असं का वागतोयस? का तू तिला समजून घेत नाहीयेस? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, मला हा विषय आता वाढवायचाच नाही. खरं सांगायचं तर या विषयावर मला बोलायचंच नाहीये. प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद कर, नाहीतर उगाचच गोष्टी हातातून बाहेर जातील. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, साई तू नाही आहे मला सांगायचंच मी कसं वागायचं आणि कसं नाही ते. एक गोष्ट लक्षात ठेवायची साई, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली आहे आणि ही गोष्ट मात्र मी कधीच विसरणार नाही. तुझ्यामुळे माझ्या आयुष्यातले सगळे रंग निघून गेले. अक्षय तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? अरे मी काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र मोठ्याने रमा बोलते, साई तुम्ही शांत व्हा, तुम्ही एवढे हायपर कशाला होताय साई? साई, कोणतीच गोष्ट हायपर होऊन होणार नाही. प्लीज साई, तुम्ही शांत व्हाल का? तेव्हा मात्र साई बोलतो, जाऊ देत ना, या विषयावर मला बोलायचंच नाही. तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन अक्षय, स्वतःच्या मनातील गैरसमज दूर कर आणि रमाविषयी जरा विचार कर, कारण रमा अशी नाही आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू सांगायची गरज नाही. ज्या मुलीवरती एवढं प्रेम केलं, खरं सांगायचं तर तिच्यासाठी काहीही करायला तयार होतो, त्या मुलीने मात्र मला फसवलं. मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण हा विषय खूपच विचित्र आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. साई बोलतो, पुरे कर अक्षय, किती रमावरती घाणेरडे आरोप करणार आहेस? अक्षय, तुझं वागणं खरंच मला कळत नाही. खरं तर तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. रमानी 7 वर्ष जे भोगलंय ना अक्षय, ते पुन्हा एकदा तिला भोगायला लावू नकोस. अक्षय प्लीज स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्याने ओरडत असतो, तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, हे बघ साई, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे. प्लीज तू आताच्या आता इथून निघून जा, तुझं थोबाड घे आणि कायमचं निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा मला दाखवू नकोस. त्यावेळेला लगेच साई बोलतो, अक्षय थांब, आता जर का तू एवढं बोलतोच आहेस तर तुझ्याजवळ एक गोष्ट स्पष्टच करतो, रमा माझी होणारी बायको आहे आणि तिच्याशी असं बोललेलं मला चालणार नाही. त्यामुळे स्वतःला सावर साई, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसायचं. तेव्हा मात्र साई असं बोलताच अक्षय रमासमोर हात जोडतो आणि बोलतो, sorry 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 Rama madam, माझं चुकलं. अहो रमा मॅडम, मला माफ करा, खरंच माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, मी खूपच चुकीचं वागलो. तेव्हा लगेच रमा बोलते, काय चाललंय तुमचं, का असं वागताय तुम्ही? अहो नका ना मला असा त्रास देऊ, मी काय एवढं चुकीचं केलंय की तुम्ही मला एवढा त्रास देताय? अहो मी तुम्हाला सांगितलं का की तुम्ही जे काही वागताय ते योग्य नाही आहे, मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, मला समजतंय, पण प्लीज समजून घ्या ना, असं नका ना वागू. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, हे बघ, तुझी ही नसती नाटकं आहेत ना ती तुझ्या समोर ठेव आणि मला नको सांगूस, तुझ्या या नाटकांना मी नाही भरीस पडणार. रमा, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. खरं सांगायचं तर तू मला फसवलंस आणि आता माझ्यापासून माझी मुलगी तोडण्याचा जर का प्रयत्न करत असशील ना तर मात्र मी तुला सोडणार नाही.
तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि ती बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्ही काय करताय कळतंय का? अहो जरा विचार करा तुम्ही, तुम्ही माझ्याशी कसं वागताय ते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा मी आता तुझ्याशी असंच वागतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही, मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमा अक्षयवरती हात उचलते आणि म्हणते, बस झालं, मला खरंच तुमच्या या विचारांची कीव येते, कीव. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तू एवढी पुढे गेलीस की आता फक्त काहीच उरलेलं नाही. खरं सांगायचं तर रमा तुझा आणि माझा संबंध संपल्यातच जमा आहे. रमा मी तुला कधीच माफ करू शकत नाही, सगळं काही संपलंच आहे. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, तुम्हाला असं का वाटतं देव जाणे, पण मी एकच गोष्ट सांगीन, प्लीज माझा विचार करा, असं नका वागू माझ्या बाबतीत, प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही रमा, आता विषय समाप्त झालाय. एकच गोष्ट लक्षात ठेवायची रमा, आता सगळं काही संपलंय. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि ती तावातावाने तिथून निघून जाते. त्यावेळेला अक्षय साईला बोलतो, तू कशाला थांबलायस, तू सुद्धा जा ना इथून, तसंही मला सुद्धा तुझं तोंड बघायचंच नाहीये. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आणि आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, प्लीज इथनं निघूनच जा. तेव्हा मात्र रमा खूपच हादरते. रमा स्वतःशीच म्हणते, कसा यांचा गैरसमज मी दूर करू. इकडे अक्षय आणि साईमध्ये खूपच मोठा वाद पेटलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयच्या मनातील गैरसमज दूर करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.